Good morning guys. झाली का झोप? मंडे आज. चला माझ्यासोबत ऑफिसला. रक्षाबंधन झाला का सगळ्यांचा? नशीब पाऊस सुद्धा नव्हता. असं वाटतंय जंगलातून चाललोय. सकाळी सकाळी पाऊस पडला होता आज. कुत्रे मध्ये मध्येच बसतात. गावात पण ट्रॅफिक आहे. असे गाड्या लाईनीमध्ये असेल तर ट्रॅफिक पटकन निघून जाते. आता ऑटोवाला मधूनच चाललाय, त्यांच्यामुळे ट्रॅफिक होऊन जाईल पूर्ण. मस्तपैकी लाईनीमध्ये असल्यामुळे दोन्ही साईडनी गाड्या हळूहळू जातात. दिवसेंदिवस हे खड्डे वाढतच चाललेत. इथून कोण जात असेल तर एकदम स्लो स्लो जावा. हा रस्ता जरा चांगलाच आहे. ते पाऊस पडला वाटतं माप्या साईडला. पाऊस होऊन पाऊस होऊन आता सुकून जाईल दहा मिनिटामध्ये. हम्म. इथलं सुकूनच गेले पूर्णपैकी.
पोहोचलोय मी, गाडी पार्क करतो पटकन, एंट्री करून घेतो.
ते तुझ्यामध्ये राहू दे का बॅगमध्ये, जाऊ जाताना D-Martला जाऊ.
चला सुटलोय मी. जरा गाडीचा इन्शुरन्स पण चेक करायचा आहे आणि पी you see पण चेक करायचे. माझ्या गाडीची नाही, दुसऱ्यांच्या गाडीचे.
ऑनलाईन म्हणताय
त्याला विचारू ना, मी बघतो भेटू.
हा.
त्याला विचारू ना, तोपर्यंत आलो मी.
का म्हणू त्याला?
पी you see निकालने का?
तो गाडी बोलतो.
नंबर सांगा त्याला.
अरे तो गाडी नाही तर देत नाही बोलतात. अरे सत्तर रुपये बोल, सत्तर रुपये एक साल का आहे ना?
किती बोलते?
सत्तर रुपये बोलतोय.
जरा D-Martला चाललोय, यांना जरा थोडं सामान घ्यायचं तिथून. सामान घेतलं की घरी जात नाही.
असं
झालंय सामान घेऊन.
गाडी चालतात ना इकडे ट्रॅफिक मध्ये कसं.
पुढे ट्रॅफिक लागले, जरा शॉर्टकटनी गाडी काढतो. हा एक जुना रस्ता आहे खूप. इथं पण मस्त हिरवंगार आहे. रस्ता मोकळा आहे थोडा आज. पुढे ट्रॅफिक असणारच आहे. आहे ट्रॅफिक आहेच. चला, दिवसाची धावपळ संपली, आता घरचा आराम सुरू. तुम्ही पण घरी पोहोचून आराम करा.